आज सकाळी सांगलीमध्ये उतरलो, पण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशात सांगली लोकसभेची चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये सांगलीचं काय होणार किंवा सांगलीमुळे काय होणार, सांगलीमुळे काय होणार किंवा सांगलीत काय होणार हे मी इतकंच सांगेन की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी महाराष्ट्रात तीन पक्षांनी मिळून स्थापन केली. अडीच वर्ष आम्ही एकत्र सरकार अत्यंत उत्तम पद्धतीनं चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गानं, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे. हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आहे. आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे दोन हजार चोवीसच्या म्हणजे उद्याच्या सार्वत्रिक निवडणुकीत जो चारशे पारचा नारा दिलेला आहे मोदींनी, तो किती फसवा आहे, भंपक आहे, हे निकालानंतर या देशाला कळेल, जनतेला कळेल आणि स्वतः मोदींनाही कळेल. कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान पुन्हा होणार नाहीत किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही, याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर आहे. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि दिल्ली, बाकी इतर राज्य महत्त्वाचे आहेतच, ही चार राज्य निर्णायक ठरतील. त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. अठ्ठेचाळीस पैकी आम्ही किमान किमान पस्तीस प्लस जागा जिंकण्याच्या मार्गावर आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, या तीनही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे.
आणि आघाडी आणि युती म्हटली की एखाद दुसऱ्याच जागेवरून वाद होतो. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर पंचवीस वर्ष होतो. युतीमधलं जागा वाटप किती अवघड असतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ आम्हालाच सुटावा आणि प्रत्येकाला वाटतं इथे आमचीच ताकद आहे. आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा मान सुद्धा प्रत्येकानं राखला पाहिजे, हे मी नेहमी सांगतो, आम्ही नेहमी सांगतो. जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल, मुंबई आमच्यासाठी महत्त्वाची आहे, आम्ही पाच किंवा चार जागा तिथे लढतो आहोत. तसंच सांगलीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसापासून सांगलीतले काही प्रमुख काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची एक भूमिका आहे, त्यांनी ती भूमिका व्यक्त केली आणि त्या भूमिकेचा आणि त्यांच्या भावनेचा एक राजकीय नेता म्हणून मी आदर करतो. जसं कोल्हापूर आहे, कोल्हापूरची जागा आमची स्वतःची, तिथे खासदार निवडून आला आमचा, पण आम्ही ती जागा काँग्रेसकडे दिली, कारण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांना लढायचं आहे तिकडे. रामटेक आमचा विद्यमान खासदार तिकडे होता अनेक वर्ष, त्या जागेची आग्रही मागणी काँग्रेसनं केली, आम्ही ती जागा काँग्रेसला दिली. अमरावती आम्ही अनेक वर्ष जागा लढतोय आणि जिंकतो आहोत, तीही जागा काँग्रेसचा हट्ट होता की आमच्याकडे उत्तम उमेदवार आहे आणि आम्हाला जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत, ती जागाही आम्ही काँग्रेसकडे सोपवली. अशी देवाणघेवाण ही आघाडीमध्ये होत असते. त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. आम्हाला असं वाटलं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीनं दिसत आहेत, त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती, या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून, त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि सांगलीतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे एवढंच आहे.
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली हा प्रस्ताव.